हॅलो शेतकरी मित्रांनो, नमस्कार. बरेच दिवसानंतर व्हिडिओ टाकत आहे. आता ह्या नुकत्याच आठ दिवस झाले सतत पाऊस चालू असल्यामुळे काय नुकसानी आहे, कसा फरक आहे हे पाहण्यासाठी शेतात आलो. खूपच असा चिखल आहे शेतामध्ये, एवढी फसन आहे, एक पाय काढावं लागते आणि एक पाय टाकावं लागते. कठीण आहे शेतामध्ये चक्कर मारणंसुद्धा कठीण आहे. अति झाले आता पाणी खूप झाले. शेताच्या धुऱ्याच्या तासं जे आहे त्याच्या पिकाच्या मुळ्यासुद्धा उघड्या पडल्या. अशा ठिकाणी फुलोर आणि शेंगा वगैरे कमी लागतात, मग जास्त पुढे जाऊ शकत नाही मी, चालताही येत नाही आणि नुकसानही होते शेतातलं. बघू शकता तुम्ही, सतत एकसारखी पाण्याची चालू आहे. आता इथे दोन चार पिवळे झाडं दिसले मला, हे बघा. ह्या आठ दिवसातच दिसायला लागले असे पानं. फुलाचं रूपांतर कळ्यामध्ये, कळ्याचं शेंगामध्ये रूपांतराची क्रिया चालू आहे सध्या, बघू शकता तुम्ही. म्हणजे जवळपास आता पाच टक्केच फुले आहेत, वीस टक्के कळ्या तयार झाल्या आणि बाकीच्या शेंगा तयार होऊन राहिल्या. हे बघा शेतकरी मित्रांनो, ही व्हेरायटी इनोव्हेज एकशे आठ आहे आणि आमच्या भागात जवळपास पहिल्यांदाच सर्व शेतकऱ्यांनी लावली ही. आमचा भाग म्हटल्यावर अमरावती जिल्हा, तालुका चांदूर बाजार, गाव तडवेल. आता उतारा पडल्यानंतर माहीत पडेल काय होते तर.
मांडेच्या वर सोयाबीन झालेली आहे. हे बघा, पांढऱ्या माश्या दिसून राहिल्या. आता ही अमावस्या झाली की आपल्याला फवारा काढावा लागेल याच्यावर. हे बघ बारीक माशा. तो फवारा याच्यासाठी की ह्या सोयाबीनच्या ज्या शेंगा आहे याला डंक झाला नाही पाहिजे, निकोप शेंग बनण्यासाठी हा फवारा काढावा लागते. तीन फवारणी झालेली आहे या शेताला. पहिल्या फवाऱ्यामध्ये एकोणीस एकोणीस या विद्राव्य खताचा वापर केला. दुसऱ्या खता दुसऱ्या फवारणीमध्ये बारा एकसष्ट झिरो, तिसऱ्यामध्ये झिरो झिरो बावन्न झिरो बावन्न चौतीस सॉरी, आणि चौथ्यामध्ये आता झिरो झिरो पन्नास शेंगा भरण्यासाठी अशी फवारणी करावी लागेल. चाळीस पन्नास टक्के शेंगा तयार होऊन राहिल्या. हे बघा, आता आठ दिवस थोडासा लेट झाला फवारा, तर ह्या शेंगीला डंक आहे, यातला दाणा आहे दिसते. चला तर मग शेतकरी मित्रांनो, नमस्कार. भेटू पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.